चारचाकी वाहनातून गोवंश मासाची वाहतूक करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखाकडील पथक महागाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमी मिळाली की मौजे पेढी येथील इसमनामे शेख अकील शेख मिरांजी हा त्याचे चारचाकी वाहनातून गोवंश मासाची वाहतूक करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने नमूद पथकाने पेढी पोखरी रोडवर सापळा रचून सदरचे वाहन क्रमांक एम एच शून्य पाच ए जे पासष्ट एकवीस थांबवून चेक केले असता त्यामध्ये एकशे दहा किलो गोवंश मांस प्रति किलो दोनशे चाळीस रुपये प्रमाणे असा एकूण सव्वीस हजार चारशे रुपये व सदर वाहन किंमत एक लाख रुपये असा एकूण एक लाख सव्वीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल बाबत पशुवैद्यकीय अधिकारी यांना अभिप्राय घेऊन त्याप्रमाणे पंचनामा करून मुद्देमाल ताब्यात घेऊन इसमनामे शेख अकील शेख मिरांजी वय त्रेचाळीस वर्ष, राहणार पेढी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, मुन्ना आडे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या सदरची कारवाई पार पाडली आहे.